संस्कृतीच्या नावाखाली आपल्या समाजानं स्त्रीला घरामध्ये कोंडून ठेवलेलं होतं. तिला स्वातंत्र्य नव्हतं, तिला न्याय नव्हता, तिला हक्क नव्हतं, फक्त तिने घरातली कामं करायची. पण महाराष्ट्रामध्ये काही अशा क्रांती ज्योती जन्माला येतात की ज्या क्रांती ज्योती आपलं सर्वस्व अर्पण करून स्त्रीच्या हक्कासाठी, न्यायासाठी लढतात. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले त्यातल्याच एक आहे. परंतु बाळांनो, हा एक मोठा वैचारिक प्रश्न आहे. जर या समाजामध्ये मुलीच जन्माला आल्या नाहीत तर काय होईल? आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई, जिजा, लक्ष्मी यांची संस्कृती, यांचा वारसा आपल्याकडे आहे, ज्यांनी समाज बदलून टाकलेला आहे. या जन्माला आल्या म्हणून त्यांनी हे केलं, पण आज मुलीच जर जन्माला नाही आल्या तर घर कसं उभं राहील, सुखाचा संसार कसा होईल, आनंद कसा नांदेल? प्रत्येकाला आई पाहिजे, प्रत्येकाला बहीण पाहिजे, प्रत्येकाला पत्नी पाहिजे, नातं सांभाळणारी ही स्त्री पाहिजे, परंतु मुलगी मात्र आज कुणाला नाही नको आहे. आजच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मुलींना जन्माच्या अगोदरच गर्भाशयामध्ये मारलं जातं आणि ही अत्यंत केविलवाणी गोष्ट आहे. कविवर्य वाणा आंधळे यांनी आपल्या या कवितेतून खूप छान विचार मांडलाय की ज्या संस्कृतीनं या स्त्रीला देवत्वाचा दर्जा दिला, त्याच संस्कृतीनं परंपरांच्या पदराखाली तिला दफन करून टाकलेलं आहे. आणि त्यांचा प्रश्न आहे का? मी एक कविता सादर करतोय. आजची ही कविता माझ्या समोर बसलेल्या सगळ्या बालिकेना समर्पित आहे. वाना आंधळे यांची कविता, कवितेतला शब्द आणि शब्द बाळांनो बारकाईनं ऐका, निश्चितपणे तुम्हाला ती कविता आवडेल आणि तुमच्या मनामध्ये निश्चितपणे परिवर्तन घडवून आणेल. कवितेचं नाव आहे आई मला जन्म घेऊ दे. गर्भामधली एक छोटी कळी जन्माला यायच्या अगोदर आपल्या आर्त सुरामध्ये आपल्या आईला विनवणी करते, अगं आई बाबांना सांग ना, या आई बाबांना सांग ना, मला जन्म घेऊ दे, मला या जगात यायचं आहे, मला हे सुंदर जग बघायचं आहे, मला नाती विणायची आहेत, मला हसायचं आहे, आनंदाने खेळायचं आहे. हे सांगताना कवी किती छान शब्दामध्ये काव्य रचना करतोय बघा. सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे, सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे, परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, त्याच्या जागी तू आहेस, कसे तुला कळत नाही, ताई सवे माझ्या मला आनंदाने न्हाऊ दे, ताई सवे माझ्या मला आनंदाने न्हाऊ दे. सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे, सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे. हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास वाढतो का, जरा तुझ्या मायेचा म्हणून असा आठवतो का. हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास वाढतो का, जरा तुझ्या मायेचा म्हणून असा आठवतो का. राखीसाठी दादाच्या निदान मला येऊ दे, राखीसाठी दादाच्या निदान मला येऊ दे. सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे, सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे. तू बहीण तू कन्या तू एक स्त्री आहेस, काल जिथे तू होतीस आज तिथे मी आहे. तू बहीण तू कन्या तू एक स्त्री आहेस, काल जिथे तू होतीस आज तिथे मी आहे. सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे, सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे. सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे. पहा मग फिरून मी पुन्हा दिसणार नाही, भाग्य कन्यादानाचे दोघांनाही देणार नाही. पहा मग फिरून मी पुन्हा दिसणार नाही, भाग्य कन्यादानाचे दोघांनाही देणार नाही. डोळे येता भरून तुझे पदर मला होऊ दे, डोळे येता भरून तुझे पदर मला होऊ दे. सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे, सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे. तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे, तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे. सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे, सांग आई बाबांना जन्म मला घेऊ दे. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी आपल्या.